नमस्कार, Aspirants of India मध्ये तुमचं स्वागत आहे. D M E R पदभरती दोन हजार पंचवीस अंतर्गत सोशल सर्व्हिस सुपरिटेंडंटसाठी जी आपली एक्झाम होणार होती ती सप्टेंबरमध्ये पोस्टपोन झाली होती आणि आता नवीन रिवाईज शेड्यूल आलेला आहे. त्याच्यानुसार आता तेरा, चौदा आणि पंधरा ऑक्टोबरला एक्झाम होणार आहे. होपसो आज संध्याकाळपर्यंत ॲडमिट कार्ड येऊन जाईल. त्याच्यानुसार तुम्हाला माहिती मिळेलच एक्झाम कधी होईल आणि सेंटर कुठे आहे. त्या त्याच्यानुसार तुम्ही प्लॅनिंग करू शकता, तिकीट बुक करू शकता. बाकी आमच्याकडून जे रिव्हिजन लेक्चर्स आहेत ते प्रोव्हाइड करण्या करण्यात येईल आणि जी आपली रिव्हिजन सिरीज सुरू आहे तिच्यात आम्ही आणखी कंटेंट देऊ, जेणेकरून तुमची रिव्हिजन होण्यास मदत होईल. ती रिव्हिजन सिरीज कंप्लीट बघा आणि जे आपलं मॅरेथॉन लेक्चर आहे आणि एम सी क्यू सिरीजचं लेक्चर आहे ते कंप्लीट बघा, सो that तुमची रिव्हिजन होण्यास हेल्प होईल. त्याच्यात आपण शंभर एम सी क्यूची प्रॅक्टिस घेतलेली आहे, एक्झाम पॅटर्न कसा आहे ते घेतलेलं आहे आणि जे आपलं मॅरेथॉन लेक्चर आहे त्याच्यात आपण संपूर्ण विषयाची ओळख आणि फॅक्च्युअल गोष्टी घेतलेल्या आहेत, सो that तुमची रिव्हिजन होण्यास हेल्प होईल. बाकी आमच्याकडून जेवढं होईल तेवढं आम्ही रिव्हिजन कंटेंट प्रोव्हाइड करू, सो that तुमचं सिलेक्शन होईल यात. आणि चांगली रिव्हिजन करत राहा, प्रॅक्टिस करत राहा आणि जे आपले सोशल वर्कचे चाळीस प्रश्न आहेत त्याच्यासाठी आमच्याकडून जेवढं जमेल तेवढं कंटेंट आम्ही प्रोव्हाइड करू. तर आता सहा दिवस आहेत तेरा तारखेपर्यंत. सहा दिवसात खूप चांगली रिव्हिजन होते. प्रॉपर प्लॅनिंग करा आणि प्रॉपर प्लॅनिंगनुसार इम्प्लिमेंट करा, जेणेकरून तुमची तयारी होण्यास हेल्प होईल आणि सिलेक्शन होईल या एक्झाममध्ये. सर्वांना पेपरसाठी शुभेच्छा. आमच्याकडून सर्व कंटेंट प्रोव्हाइड करू आम्ही रिव्हिजनचं, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर चला भेटूयात रिव्हिजन लेक्चर्समध्ये भेटू आपण आता. बाकी प्लॅनिंगसाठी सुद्धा तेव्हा डिस्कस करू. एक्झाम एक एक्झॅक्ट एक्झाम डेटसुद्धा समजून जाईल तोपर्यंत, पण तेरा पकडून चला, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल आणि तुम्ही प्लॅनिंग करू शकाल. सहा दिवसात खूप चांगली रिव्हिजन होते, तर प्रॅक्टिस सुरू ठेवा. Thank you very much.